अध्यक्ष सोनाई चॅरिटेबल ट्रस्ट पलूस तसेच National Gold and Silver Refinery and Jewellers Association यांच्या वतीने मोफत सर्वधर्मीय सामुदायिक विवाह सोहळा रविवार दिनांक 28/4/2024 रोजी दुपारी 12 वाजून 32 मिनिटांनी आयोजित केला आहे. स्थळ शिवपार्वती मल्टीपर्पज हॉल, पलूस, तासगाव रोड, पलूस, जिल्हा सांगली. सर्व जाती धर्मातील मुलामुलींचे लग्नकार्य मोफत करून दिले जाते. प्रत्येक जोडप्यास मणी मंगळसूत्र, मुलामुलींचे कपडे व संसारोपयोगी भांडी, कॉट, गादी मोफत दिली जाते. दोन्ही बाजूकडील लोकांची जेवणाची सोय व मंडप व स्पीकर याची मोफत सोय केली जाईल. गोवंश कसा वाचणार? नैसर्गिक आपत्तीत गोशालेचे मोठे नुकसान. 26 एप्रिल रोजी सांगलीसह अनेक जिल्ह्याला जोरदार पावसाने झोडपले. यामध्ये सांगलीत तर गारपीटच झाली. याशिवाय सांगली परिसरासह अनेक गावांमध्ये वारा व वादळी पावसाने हाहाकार माजवला. शेतकऱ्यांचे तर लाखोंचे नुकसान झालेच, याशिवाय अनेकांची घरे देखील उद्ध्वस्त झाली. सांगली जिल्ह्यातील कडेगाव तालुक्यातील श्री विठ्ठल रुक्मिणी गोशाला आंबेगाव येथील संस्थापक अध्यक्ष विठोबा आप्पासाहेब जाधव यांच्या श्री विठ्ठल रुक्मिणी गोशाळेचे मोठे नुकसान झाले आहे. या गोशाळेमध्ये सध्या 30 गायींचे पालन होत आहे. गायींचे शेण व गोमूत्र याशिवाय दुधास अनमोल मानले जाते. या गोशाळेचे छत उद्ध्वस्त झाले आहे. याशिवाय पाण्याची टाकी देखील वाऱ्याने लांबपर्यंत जाऊन फुटली आहे. यामुळे गोशाळेचे मोठे नुकसान झाले असून गोवंश वाचण्यासाठी शासनाने याची दखल घ्यावी अशी विनंती संस्थापक अध्यक्ष जाधव यांनी केली आहे.